आज त्या लाल तिखटाची चटणी देखील खाऊ शकतात, इतक्या त्या बऱ्या झालेल्या आहेत, याचा खूप आनंद. आणि म्हणून रेकी जेव्हा आपण शिकतो किंवा meditation, NLP, neuro linguistic programming या माध्यमातून जेव्हा आपण कोणाला हील करतो, तर खरोखर आपले विचार म्हणजे आपल्या ब्रेनची जी रचना आहे त्याला जेव्हा आपण चेंज करतो तर तो बदल होत असतो. यासाठी जे मला अनेक अवॉर्ड मिळाले, रेकी रत्न आहे, आरोग्य रत्न आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक पुरस्कार असो, आणि त्याच्यात गेल्या वर्षी मला हैदराबादमध्ये 2023मध्ये मिळाला ग्लोबल पीस ऑफ याचा जो अवॉर्ड मिळालेला आहे, ऑनररी डॉक्टरेट. तर याच कार्याचं त्यांनी पूर्ण परीक्षण करून हा PhD जे आहे ऑनररी डॉक्टरेट मला तिथून मिळालेली आहे. आणि या क्षेत्रामध्ये काम करताना सुजोक थेरपी खरोखर माझाही आवडीचा विषय आहे, कारण त्याच्यात आपण इन्स्टंट लोकांना हील करू शकतो. तर शरीरामध्ये म्हणजे everything is in our hand, जसं म्हटलं ना, सगळं काही आपल्या माणसाच्या हातात आहे. रेकी ऊर्जा असो ती आपल्या हातातनं प्रवाहित होते. सुजोगमध्ये म्हटलेलं आहे, सुजोग ही कोरियन पद्धती आहे जी प्रोफेसर पार्कजिओ सरांनी इन्व्हेंट केलेली आहे. आणि सांगायला आनंद होतो की त्याचं जे मुख्यालय आहे, इंटरनॅशनल सुजोग असोसिएशनचं मुख्यालय नागपूर इथे आहे आणि तिथून पूर्ण वर्ल्डमध्ये कार्य चालतं. आणि आज सुजोगला जगाच्या 4 देशामध्ये ऑथराइज प्रॅक्टिस करू शकतात. जसं आपल्याकडे MBBS, BMS आणि होमिओपॅथीला मान्यता आहे, तशी 4 देशांमध्ये सुजोगला सुद्धा मान्यता आहे. तर ही प्रॅक्टिस खरोखर आपल्या तळहात आणि तळपायांच्या बिंदूंवर काम करते आणि आपण इन्स्टंट कुठल्याही पेनला रिलीफ करू शकतो. एवढी सुंदर ही सुजोक थेरपी आहे. जे आम्ही NLPचे सेशन घेतो त्या NLPमध्ये आपला प्रत्येक विचार हा कुठेतरी स्टोअर असतो आणि तो पॉझिटिव्ह असेल तर त्याचं स्टोरेज पॉझिटिव्हिटीमध्ये वाढेल, आणि जर एखादा नकारात्मक विचार आपण माइंडमध्ये स्टोअर केला तर तो नकारात्मकता वाढवेल. तसं NLP काय करते, तुमच्या त्या निगेटिव्ह थॉटला डिलीट करून तिथे सकारात्मक असा पॉझिटिव्ह थॉट निर्माण करते. ही गोष्ट आपल्या या एनर्जी लेवलवर, एनर्जीच्या माध्यमातून आपण अनुभवत असतो. तर या पद्धतीने या ज्या ऊर्जा आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी अडचण आहे की मी माझे विषय शिकवू शकते, पण स्वतःबद्दल जर माहिती द्यायची असली तर खरोखर ते जमत नाही, त्याची सवय नाही आहे मला. तर त्याबद्दल सॉरी की मी तेवढं ते डिस्क्रिप्शन नाही देऊ शकत. एखादा विषय शिकवायला मला तर मी ते करू शकते. तर या पद्धतीने मी माझ्या थोडक्यात कार्याचा अनुभव सांगितला. आज मी रेकी काउन्सिल ऑफ इंडियाची व्हाईस चेअरमॅन आहे आणि होलिस्टिक मेडिसिन रिसर्च फाउंडेशनची झोनल डिरेक्टर आहे. इंटरनॅशनल सुजोग असोसिएशनची मी लाईफ टाईम मेंबर आहे आणि या सुजोग आणि रेकीच्या माध्यमातून माझे वर्कशॉप चालतात. NLPचे वर्कशॉप मी शाळा लेवलवर इमोशनल वेलबिंग या विषयावर मी स्कूल लेवलवर काम करत असते. त्याच्यानंतर ते प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी पासनं टीचर्ससाठी पण ते प्रोग्राम्स असतात. आणि जनसामान्य म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी माझं महिन्यातनं एकदा निःशुल्क सेशन असतं जे 10 दिवस चालतं आणि अगदी ते निःशुल्क असलं तरी सुद्धा तुम्ही या प्रत्येक प्रॅक्टिकलसह या रेकी ऊर्जांना त्या सेशनमध्ये अनुभव करू शकता. त्याचे व्हिडिओज पण आपल्या यूट्यूबवर माझं वर्टेक्स हॅपी लाईफ चॅनल आहे, तिथे तुम्ही ते बघू शकता. तर आजच्या या सेशनसाठी मंगल मॅडम आणि सुजाता मॅडमनी जी मला संधी दिली आहे आपल्याशी संवाद साधण्याची, त्यासाठी मी खरोखर आपले कोटी कोटी आभारी आहे. Thank you, thank you, thank you very much. आणि काही चुकलं असेल बोलण्यात तर त्याच्यासाठी I am sorry, please forgive me. Thank you, I love you. Thank you, thank you, thank you very much.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर मंजुषा मॅम. खूप छान तुमचं सगळा प्रवास आणि मेन आमच्याशी आमच्या ऑब्जेक्टिव्ह रिलेटेड सर्व काही आहे, तर मी डिटेल तुमच्याशी चर्चा करेलच. आता मला थोडंसं अर्जंट बाहेर जावं लागतं, त्यामुळे गाडीत आहे. तर सगळ्यांना काही प्रश्न विचारायचे ते विचारा. मॅडमशी मी नंतर निवांत बोलेलच. तुम्हाला काही शंका आहे, काही जाणून घ्यायचं असेल तर विचारा. सुजाता मॅडम, कॉर्डिनेट करा.
हो मॅडम.
चालेल.
मंजुषा मॅडम, खूप खूप धन्यवाद. मला आज खूप खूप आनंद होतोय की मी ज्यांची विद्यार्थी आहे, ज्यांच्याकडून मी ग्रँड मास्टर शिकले, त्या मॅडम आज या चॅनेलला येऊन माहिती, खूप सुंदर माहिती देत आहेत आमच्या साधकांना.
Thank you.
आणि मॅडम, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, हे सगळे ध्यानी साधक आहेत, रोज ध्यान करणारे आहेत. पहाटेचेही सेशन करतात, 4:30 ते 5:30 रोज ध्यान करतात. त्यानंतर दुपारी सुद्धा ज्ञानगंगा कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती सर्वांना मिळते. पुस्तकं, अतिशय उच्च लेवलची पुस्तकं वाचली जातात इथं आणि ती विश्लेषण करून सांगितली जातात. त्यामुळे आपण चांगल्या चांगल्या व्हायब्रेशनला, चांगल्या ऊर्जांना कनेक्ट होतो आणि आपण योग्य मार्गावर आहोत का नाही हे बरोबर लक्षात येतं. जुन्या चालीरीती परंपरा सोडून आत्ताच्या जगात आपण काय नक्की घेतलं पाहिजे हे त्यामुळे आपण नवीन नवीन नेहमी शिकत असतो. रात्री पण ओंकार ध्यानाचे क्लास असतात या चॅनेलला आणि लाईव्ह ओंकार ध्यान घेतलं जातं सगळ्यांचं. आणि सर्वजण ओंकार ध्यान करून, जसं तुम्ही आता एक सांगितलं की कॅन्सर पेशंट बरे झाले, तसेच या पण ग्रुपला एक कॅन्सर म्हणजे ज्यांना ऑक्सिजन सिलेंडर लागला होता, ते ऑक्सिजन सिलेंडरमधून ते ओंकार ध्यानाच्या प्रॅक्टिसनी स्वतः केल्यामुळं ते त्यातून पूर्णपणे बरे झाले. तर मी आपली विद्यार्थिनी आहेच आहे, तुम्ही मला अटोनमेंट दिलेली आहे ग्रँड मास्टरची आणि त्यामुळे खूप ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. आणि मला एकच लक्षात आलं की समान उद्दिष्टानं प्रेरित असलेल्या या दोन महिला म्हणजे मंगल मॅडम आणि मंजुषा मॅडम, जे तुम्ही सुरुवातीला बोलला तेच मला सेम वाटलं की या दोन व्यक्तींना एकत्र आणलं पाहिजे आणि यासाठी मी तुम्हाला इन्व्हाइट केलं या ग्रुपला. तर त्यामुळे आपल्या विचारांची देवाणघेवाण नक्कीच इथून पुढं होत राहील. तर आपल्या साधकांपैकी मॅडमना कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता.
हा, नूतन पवार मॅडम विचार.
हॅलो मॅडम. मी पण हा मॅडम, मी पण तुमची विद्यार्थिनीच आहे.
हा, बोला नूतन.
बरंच काही शिकायला मिळतंय, पण हे जे पर्सनल जे असतं सगळं ते इथं खूप छान समजलं. तुमचा जो प्रवास आहे तो खूप खडतर आहे वगैरे. आपण तिकडं फक्त ट्रेनिंग बद्दलच बोलत असतो, पण आज तुमच्या लाईफ बद्दल पण समजलं आम्हाला. तर खूप सुंदर सेशन झालं आणि तुमचं ट्रेनिंग पण खूप सुंदर असतं, सगळं प्रॅक्टिकल असतं. खूप छान. खूप धन्यवाद madam.
Thank you, thank you, thank you Nutan.
आणि कोणाला बोलायचंय का? सुलक्षणा मॅडम, काही विचारायचंय का?
हा, मला हे विचारायचं आहे की ऑनलाईन आपण जेव्हा रेकी शिकतो त्याचा इफेक्ट आणि ऑफलाईन मध्ये पुष्कळ फरक असतो की सेमच असतो?
खूप चांगला प्रश्न आहे मॅडम. खूप लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की रेकी ऑनलाईन की ऑफलाईन. आता जे रेकी साधक आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की रेकीच्या द्वितीय लेव्हलपासून आपण जगाच्या पाठीवर कुठेही उपचार पोहोचवू शकतो, म्हणजे कुठल्याही पेशंटला आपण हील करू शकतो अगदी जर. आणि ती ऊर्जा का बरं पोहोचते? कारण रेकीच्या द्वितीय लेव्हलमध्ये आणि तृतीय लेव्हलमध्ये काही सिम्बॉल्स आपल्याला शक्तिपाताच्या माध्यमातून अट्यून करून दिले जातात आणि त्याच्यामुळे आपण तो ज्या पद्धतीने उपचार पोहोचवतो त्याच पद्धतीने शक्तिपात देखील पोहोचवला जाऊ शकतो. कारण शेवटी आपण काहीच करू शकत नाही, we are zero. Energy आपली नाही आहे, ती ब्रह्मांडी ऊर्जा आहे आणि ते पोहोचवण्याचं माध्यम मात्र आहे. आणि ते माध्यम म्हणूनही कोण मदत करतं आपल्याला? रेकीचे सगळे सिम्बॉल मदत करतात. तर जसं रेकी ऊर्जा ही ब्रह्मांडी ऊर्जा आहे, आपल्या नळाला येणारं पाणी नळाचं कधीच नसतं, त्याचा सोर्स काहीतरी वेगळा असतं. ते पाणी नदीतनं, विहिरीतनं, बोरवेलमधनं, कुठून तरी त्या सोर्समधनं आपल्या कामात पडत असतं. अगदी त्याच पद्धतीने डिस्टन्सनी अट्युनमेंट द्या किंवा डिस्टन्सनी रेकी healing करा, म्हणजे उपचार करा, याचा माध्यम जरी आपण असलो तरी ती ब्रह्मांडी ऊर्जा ज्या पद्धतीने डिस्टन्स healing पोहोचतो अगदी त्याच ऊर्जां पद्धतीने आपण शक्तिपातही पोहोचवू शकतो आणि result Same.
Thank you madam.
Thank you.
Thank you.
Roxy madam पण या ग्रुपच्या सदस्य आहेत. रॉक्सी मॅडम माहित असतील ना मंजुषा मॅडम आपल्याला?
हो.
रॉक्सी रावडे.
नाव आहे.
त्यानंतर शुभांगी चव्हाण मॅडम एक आहेत, त्या पण आपल्याकडं रेकी फर्स्ट लेवल झाली आहे त्यांची.
हो.
मॅडम, याबद्दल थोडी माहिती सांगा ना.
कशाबद्दल?
आम्हाला नाही माहिती रेकी बद्दल. हे काय असतं काय?
रेकी मॅडम एक जपानी चिकित्सा पद्धती आहे, ठीक आहे.
बेसिक.
पण ऍक्च्युअल ही आपल्या प्राचीन भारतातलीच आहे. अथर्व वेदामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. भगवान बुद्ध रचित कमलसूत्र या ग्रंथामध्ये देखील उल्लेख आहे. आता उल्लेख काय मला सांगा की बाळ रडत असलं आणि त्याला आईनी कडेवर घेतलं, मायेनी स्पर्श केला, रडणारं बाळ शांत होतं की नाही सांगा मॅडम? होतं का सांगा? होईल ना?
होतं.
अगदी त्याच पद्धतीने आपण खूप तणावात आहे, कोणीतरी मायेने आपल्या डोक्यावरून स्पर्श केला, पाठीवरून आपला हात फिरवला, आपण तणावमुक्त होतो. म्हणजे ही नैसर्गिक ऊर्जा आहे जी तुमच्या आणि माझ्या हातातनं अगदी आपण पूर्ण त्या ऊर्जांना अनुभव घेऊ शकतो, बरोबर की नाही? आपण रेकी जरी शिकलो नाही तर ही एनर्जी आपल्या हातात नाही, पण कालांतराने लहानाचं मोठं होत असताना आपण या ऊर्जांशी डिस्कनेक्ट होतो. आणि म्हणून जसं आपल्या फॅन बंद झाला तर का बरं बंद होतो? त्या प्लगपासनं म्हणजे फॅनच्या बटनपासनं फॅनपर्यंत जी वायरिंग आहे तिथे काहीतरी ब्लॉकेजेस आलेला असतो, वायर कटलेला असेल, वायर जळलेला असेल, म्हणून ते फॅन तिथपर्यंत ती ऊर्जा इलेक्ट्रिसिटी पोहोचत नाही आणि तो फॅन चालू होत नाही. त्याच पद्धतीने आपण मोठं होत असताना या ऊर्जांचं ईश्वराने तर आपल्याला सगळं देऊन पाठवलेलं आहे, भरभरून पाठवलेलं आहे, पण आपली ती एनर्जी डिस्कनेक्ट होते आणि ते डिस्कनेक्ट झालेली एनर्जी शक्तिपाताच्या माध्यमातून परत रिकनेक्ट केली जाते. म्हणजे ग्रँड मास्टर म्हणून आपण फक्त एखादा प्लंबर किंवा इलेक्ट्रिशियनच्या पलीकडे काही नाही समजायचं स्वतःला, आणि ती एनर्जी आपण दुसऱ्यांना देत जायची. ते प्लंबिंगचं काम बिलकुल ते जोडायचं काम म्हणजे शक्तिपात आहे, एनर्जी एक्सचेंज, आणि त्याच्यातनं मग आपण या ऊर्जा इतरांना पोहोचवू शकतो. तेवढंच आहे. आणि रेकी 5 तत्वांवर काम करते. म्हणजे माझी तर एकच इच्छा आहे की प्रत्येक शाळांमध्ये ऍटलिस्ट रेकी लेव्हल 1 आणि रेकीचे 5 तत्व जरी शिकवले गेले ना, तर आजच्या घडीला जे आपण बघतो की मुलांमध्ये जे संस्कारांची कमतरता आहे, मोबाईल ॲडिक्शनमुळे अगदी हायपर वडिलांवर हात उचलणारी पिढी आज तयार झालेली आहे काही ठिकाणी. तर या सगळ्या गोष्टीतनं आपण नक्कीच त्या पिढीला वाचवू शकतो, येणाऱ्या पुढच्या पिढीला संस्कारित करू शकतो. तर माझं खूप स्वप्न आहे. म्हणजे आता हे प्रमाण खूप कमी आहे, मी इकड दुकड शाळांमध्ये जाते, पण माझं जर झालं आणि एखाद्या शासकीय लोकांची माझी ओळख झाली तर प्रत्येक शाळेमध्ये कंपल्सरी रेकी एक विषय शिकवला गेला पाहिजे.
मॅडम, आमच्या ग्रुपला जॉईन व्हा तुम्ही. तुम्ही शाळेत मोफत देताय का कसं करताय मला सांगा.
मॅडम मोफत. मला ऍक्च्युली सांगते की
मग आमच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. आम्ही आता बघा जामनेरला 80 शाळांचे 80 शिक्षक, क्रीडा शिक्षक यांना ट्रेनिंग दिलं. आता विहंगमनी तोच उपक्रम हातात घेतलाय. जीवन शिक्षण प्रशिक्षण देतोय. एक 25 साधकांनी नाव नोंदवलंय. त्यांना मी विविध विषयांवर तयार करते की जीवन मूल्य विकास, कौशल्य विकास, ध्यान, धारणा, यामध्ये रेकी पण आपण ऍड करू शकतो. आणि आम्ही शाळांमध्ये फिरतोय. आता सुजाता मॅडमनी परवा साताऱ्याच्या शाळेत घेतलं, आता त्यांना अजून 2 शाळांमध्ये बोलवलंय. मी आमच्या अजून 2 शाळांमध्ये घेतलं. तर तुम्हाला तुम्ही कुठे असता गाव?
मी अमरावतीला असते मॅडम.
अमरावतीला असते. तर आपण अमरावतीला आम्ही येऊ शकतो, आपण जाऊ शकतो. आमच्या टीमला तुम्ही जॉईन होऊ शकता, आपण बोलू नंतर.
नक्की नक्की.
तर उलट आम्हालाही आवडेल की एक वेगळ्या विषयावर आम्हाला प्रशिक्षक मिळतोय आणि नक्कीच आपण ठोस मोठ्या लेव्हलवर काम करू शकतो. कारण एकटी दुकटीने काम करणं थोडं अवघड जातं. ग्रुप असेल तर आपल्याला नक्कीच जास्त स्तरापर्यंत, जास्त शाळांपर्यंत पोहोचता येईल. तर आपण बोलूयात या विषयावर. तुम्ही कंटिन्यू ठेवा बोलणं तुमचं.
ओके. आणखी कोणाचा काही प्रश्न आहे का?
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही रेकीतला शक्तिपात म्हणताय आणि नॉर्मल शक्तिपात यात काही फरक आहे का?
बघा मॅडम, प्रत्येक गुरु परंपरेनुसार जसं आपण गुरु करतो तेव्हा आपल्याला गुरुकडनं गुरुमंत्र आणि बीजमंत्र आपल्याला दिला जातो, तर ते सुद्धा त्यांची एनर्जी एक्सचेंज करतात, बरोबर आहे. त्याच पद्धतीने रेकीचा जो शक्तिपात होतो तर ते रेकीच्या सिम्बॉलशी तुम्हाला कनेक्ट करून दिलं जातं. एंजलचा शक्तिपात होतो त्याच्यात एंजलिक ऊर्जांनी तुम्हाला कनेक्ट करून दिलं जातं. म्हणजे शक्तिपात म्हणजे काय, फक्त एनर्जी एक्सचेंज. जसं आपल्याला लहानपणी आपण शाळेत गेलो, बेचा पाढा आपल्याला माहिती नव्हता, म्हणजे आपले अल्फाबेट माहिती नव्हते, वर्णमाला माहिती नव्हत्या, ते जसं गुरूंनी शिकवलं म्हणून ते आपण आत्मसात केलं. अगदी त्याच पद्धतीने शक्तिपात म्हणजे काय, की ज्या ऊर्जा रेकीच्या असो, एंजलच्या असो, त्या तुमच्यापर्यंत कनेक्ट करून देण्याचं माध्यम म्हणजे रेकी गुरु आहेत किंवा एंजल गुरु, जे कनेक्शन फॉर्म करतात. बाकी शक्तिपात म्हणजे दुसरं काहीच नाही, एनर्जी एक्सचेंज एवढं.
नाही, एनर्जी ट्रान्सफरच आहे. पण ते थोडस मी सिम्बॉलची एनर्जी ट्रान्सफर केली का तुम्हाला सिम्बॉल कनेक्शनसाठी?
हा, ग्रँड मास्टर मध्ये सिम्बॉल दिलेले असतात. म्हणजे रेकीच्या लेव्हल 1 मध्ये सिम्बॉल्स नसतात यूज करायला साधकांसाठी, पण रेकीच्या सेकंड लेव्हलमध्ये आणि थर्ड लेव्हलमध्ये काही सिम्बॉल्स दिले जातात ज्यातनं आपली ऊर्जा 100% पर्यंत पोहोचते आणि त्याचे रिझल्ट दिसतात. म्हणजे टचवूड की जिथे याच्यात फक्त एकच आहे, याच्यातला आपल्यातला मी शून्य ठेवावा लागतो. जर तुम्हाला कुठल्याही साधनेत लीन व्हायचं आहे तर जिथे तुमच्या मी आला तिथे सगळं संपतं.
हो. हम्म.
मी रेकीच्या सेकंड लेवलमध्ये एक सेशन घेते, कंप्लेंटला कंप्लीट करणं. आयुष्यामध्ये जो तुमच्या कंप्लेंट चालू आहे तुम्ही कम्प्लिशनकडे जात नाही, आणि कम्प्लिशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमच्यातला मी डिलीट होत नाही.
हम्म.
कारण आपण काय केलेलं आहे, जीवन जगताना आपल्या आनंदाचे रिमोट वाटून ठेवलेले आहेत.
हम्म.
साधं बर्थडे हसबंडनी विसरला तरी सुद्धा आपला अख्खा दिवस आपण स्पॉइल करतो, बरोबर की नाही?
हो.
आणि प्रत्येक आजची जी आधुनिक महिला आहे तिच्या हातात तर सगळ्याच म्हणजे आहे फायनान्शियल स्टेबिलिटी आहे की तीच घरातले निर्णय थोडेफार तरी घेते. मग ते घेत असताना तिच्या बर्थडेला स्वयंपाक करायला कुठे थांबवणार आहे का चार पदार्थ चांगले आनंदाने बनवायला? पण ते करायचं सोडून आपण आपली एनर्जी खराब करतो, त्या दिवसाला स्पॉइल करतो.
हम्म.
म्हणून मी सांगते की आनंदाचे रिमोट जे लोकांना वाटून ठेवलंय ना, स्वतः आनंदी राहायला शिका. कारण जोपर्यंत स्वतःवर प्रेम करणार नाही, आता समजा मी नेहमी माझ्या क्लासमध्ये सांगते, मला जर काही झालं तर माझ्याच घरातले लोक 4 तासात पोचून मोकळे होतील. हे प्रत्येकाच्या लाईफचं सत्य आहे, बरोबर की नाही? मग हे सत्य माहिती असताना देखील आपण हे जीवन जगताना इतकं की किती राग द्वेष या भावनांमध्ये जर गुंतून पडलो तर काहीच नाही ना आयुष्यात.
हो.
खाली आहे ते खाली हात जाणं आहे.
हम्म.
इथून प्रवास चालू होतो. प्रत्येक जन्मलेल्या बाळाची मूठ बांधलेली असते, जाताना हात रिते झालेले असतात, काही शिल्लक उरत नाही.
हो ना.
सुंदर आयुष्याला जर जगताल
आपण सगळं आठवणीच्या मागच धाव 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 धाव. ऍक्च्युली विहंगमची संकल्पनाच ही आहे.
आणि
माणूस नुसतं धाव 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 धाव, प्रत्येक वयाच्या वेळेला हे धाव ते धाव, आणि जाताना काहीच घेऊन जाऊ शकत नाही आपण. कशासाठी एवढं सगळं साठवून ठेवतो? प्रश्न विचारण्यासारखा आहे.
आणि म्हणून मला हे खूप आवडलं मॅडम. म्हणजे मी जेव्हा मॅडमनी पाठवलेली माहिती वाचली ना, मला असं वाटलं की माझे स्वप्न मी इथे बघते, जे मला करायचं ते सगळं.
हम्म. खरंच आहे.
कारण सुजाता मॅडमला माहिती आहे की माझं स्वप्न आहे की असं एक सेंटर तयार करायचं आपल्याला की जिथे येणारा प्रत्येक व्यक्ती त्याच्या जीवनातलं दुःख घेऊन येईल.
हो.
तिथून सेंटरमधनं जेव्हा जाईल त्याच्या डोळ्याच्या कडा पाणवलेल्या असतील, पण त्या 100% आनंदाश्रूंच्या असतील.
खरंच आहे.
मी या स्वप्नासोबत जगते.
हम्म.
म्हणजे मी जे काही
मला सुद्धा हे जेव्हा मॅडम तुम्हाला सांगते, मी प्रोफेसर होते 30 वर्ष आणि मला जेव्हा हे मी त्या जॉबमधनं करतानाही पहिला कोर्स लॉन्च केला ना, पहिला कोर्सच असा होता की सुखी समाधानी आयुष्य जगण्याची अत्याधुनिक शास्त्रीय तंत्रे. 21 दिवसाचा कोर्स घेतला आणि एवढ्या 21 दिवसात लोकांचं आयुष्य बदललं की मी विचार केला आता मी काही नोकरी करून पैसे मिळवून करणार आहे. मला आज जे लोकांचं आत्मिक समाधान मिळालं ते किती महान आहे आणि याला मी फुल्ली वेळ दिला पाहिजे. आणि मी रिझाईन केलं तुम्हाला सांगते. आणि खरंच एक उमगलं की काय केलं मग आयुष्यभर. ते पण असं वाईट वाटतं ना, वयाचे 50 वर्ष झाल्यानंतर PhD केली, नंतर हे विहंगमचं स्वप्न गवसलं. तर इतरांना ते लवकर कळावं म्हणून माझा ध्यास असतो. आणि तुम्ही बोलताय तेच एक्झॅक्टली विहंगम या सगळ्यांना शिकवतं की स्वत्व जागृत करा. स्वत्व आपलं स्वतःला आधी आपण फुलवलं पाहिजे, मग दुसरा.
येस.
आपण बसतो, एक स्त्री दुसऱ्यांकडेच बघत बसते जास्त, स्वतःच्या सगळ्या इच्छा दाबते. मला थोडं विचारायचं होतं, तुम्ही बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये लंडनला जे केलं पार्टिसिपेशन, ते कुठल्या रेकॉर्डसाठी केलं होतं म्हणजे?
मॅडम, आम्ही रेकीसाठी पुण्यामध्ये एक 2021 मध्ये हे केलेलं होतं की ज्याच्या जास्तीत म्हणजे एका healing च्या माध्यमातनं ग्रुप healing चे जे आम्ही केलेलं होतं, म्हणजे कोविडच्याच काळातलं आहे, त्याच्यात आम्हाला दोन मिळाले होते.
हा. हा हा. हो हो.
एक कोविड एक्सिलन्स अवॉर्ड मिळालेला होता, Holistic medicine research foundation.
अरे वा, छान.
तर त्यावेळेस आम्ही निःशुल्क अनेक लोकांना healing केलं होतं वर्टिकच्या टीमनी, तर त्याचं पार्टिसिपंट आमचं ते झालेलं होतं, वर्ल्ड बुक ऑफ त्याचा रेकॉर्ड.
खूप सुंदर.
खूप सुंदर. आणि महात्मा गांधी ग्लोबल पीस अवॉर्ड मध्ये काय ते रेकीच केलं होतं का पीस साठी?
हा, पीससाठी. म्हणजे कसं आहे, आज प्रत्येकाच्या म्हणजे द्वंद्व कसं चालू आहे प्रत्येकाच्या मनामध्ये की हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, कलेक्शन मोडमध्ये लोक जगून राहिले आहेत की हे झालं की ही इच्छा, ते झालं की ती इच्छा.
हो, तेच म्हणते. हा,
आणि ते कलेक्शन होतं, पण एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा तयार असते. अंतर नाही आहे.
करेक्ट.
जगून तर राहिले, सगळ्या वस्तू साधनांनी घर भरलेलं आहे, पण अंतर्मनातला आनंदाचं घर पूर्ण रिकामं झालेलं आहे. तो शोधतोय कुठेतरी की मला काहीतरी सुख पाहिजे, मला काहीतरी शांत दे रे, मला शांत बसव, मला डोक्याला शांती दे. ती शांतताच आज नाही आहे. आणि त्या शांततेवर जेव्हा आम्ही meditation चे सत्र निःशुल्क चालवले एक वर्षभर, अगदी रुपये न घेता meditation चं मानसिक शांततेसाठी चालवले, तर त्याच्यासाठी आम्हाला तो Mahatma Gandhi global peace award मिळाला होता.
हम्म. खूप सुंदर. ऍक्च्युली ना हेच सगळं माझी ध्यास आहे बरं का मॅडम, की माणूस साखळ्यातच सापडतो. साखळी, साखळी, चेन. आता तुम्हाला सांगते हे म्हणजे मी तुमच्याशी नंतर बोलेलच, पण बाकीच्या साधकांसाठी सुद्धा मी मुद्दा बोलतेय की मला सुद्धा अमेरिकेने आशिया पॅसिफिक अवॉर्डसाठी 9.5 लाख ग्रँट देऊन बोलवलं होतं. तर ते आशिया पॅसिफिक रिजन मध्ये शांतता, पीस, समृद्धी, म्युच्युअल अंडरस्टँडिंग साठी असतं. ते तुम्ही नक्की प्रयत्न करा. मी तुम्हाला यावेळीच सगळं माहिती देते, तुम्ही त्या अवॉर्डला ट्राय करा. आणि खूप हे जे म्हणताय तेच मला टोचत होतं क्लासवर गेल्यावर. अरे मी मुलांना काही शिकवते, अरे मी मुलांना काही शिकवते, मुलांना तर काही शिकायचंच नाहीये. आपल्याला सगळं मिळवायचं होतं, घर मिळवायचं होतं, आपल्याला करिअर मिळवायचं होतं, आपल्याला नेम फेम. या मुलांना स्वप्नच नाहीयेत. त्या मुलांना सगळं जवळ आणून ठेवलंय, त्यामुळे त्यांचं वर्गात लक्षच नाहीये आणि माझी ऊर्जा वाया चालली. म्हणून मी मग सेशन लेक्चर घेतलं की रडत जाऊन, म्हणजे अक्षरशः लिटरली हृदय माझं द्रवायचं की माझा वेळ मी वाया घालवतीये. आणि मग या लोकांसाठी जेव्हा लगेच त्यांनी आउटपुट द्यायला सुरुवात झाली, मी म्हटलं माझी गरज इथे आहे, माझी गरज आता विद्यार्थ्यांना राहिलेलीच नाहीये. आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तर मी जीवन शिक्षण शिकवेल, कारण टेक्नॉलॉजीनी काही साध्य होऊ शकत नाही. टेक्नॉलॉजीनी प्रोग्रेस येतो, पैसा येतो, पण अबंडन्स येत नाही. अबंडन्स ही मनाची वृत्ती आहे. एक भाकरी असली तरी आपण चतकोर काढून देऊ शकतो. तर हे सगळं तुमचं आणि माझं खूपच हे होतंय, रेझोनेट होतंय ना.
खरंच मला ते एकदम कनेक्ट वाटलं की मी असं समजा की आरशासमोर मी माझं प्रतिबिंब बघितलं, आज मला हा भाव झाला.
हो. खरंच आहे, खरंच आहे. आणि आता म्हणजे ऑनररी डॉक्टरेट मिळाली तुम्हाला युनिव्हर्सिटी ऑफ अमेरिका, ती याच कार्यामध्ये मिळाली आहे का?
हा मॅडम, माझं रेकीच्या क्षेत्रामध्ये सगळं कार्य आहे, त्यासाठी म्हणजे ऑनर डॉक्टरेट मला 2 मिळाले आहेत.
कसं? हा.
तर त्याच्यातली ग्लोबल पीस ऑफ याची जी आहे तर ती याच कार्यासाठी मिळालेली आहे की जे मी आता 3 वर्ष जे सांगितलं ना की मी फ्री सेशन घेते, तर तेव्हा माझं कार्य की 2 वर्ष सातत्याने मी हे काम करते आहे.
बर.
तर मी जे होलिस्टिक मेडिसिन रिसर्च फाउंडेशन तर्फे काम करते, तर त्यांच्या कनेक्ट म्हणजे त्यांच्या मार्फत त्यांनी मला तिकडे रेफर केलं आणि त्यांच्याकडे तो मला सन्मान मिळाला तिथे.
हम्म. बर बर, छान. अभिनंदन तुमचं. आणि नक्कीच हे ग्लोबल पीस साठी खूप गरज आहे. आणि कारण आपला इंडिया खूप सुरक्षित आहे, इंडियामध्ये भरपूर शांती आहे. आज जगाच्या प्रत्येक कंट्रीमध्ये वेगवेगळे इश्यूज आहेत, त्यांच्याकडं नॅचरल कॅलॅमिटीज खूप आहे आणि खरंच ग्लोबल पीस साठी काही करणं गरजेचं आहे. तर खूप छान, मी बोलेल नंतर तुमच्याशी. कोणाला काही विचारायचं असल्यास विचारा. सांगायचंय का कोणाला काही? नाही तर संपूयात आपण.
नमस्कार मॅडम.
श्रद्धा मॅडम, काय विचारायचं? हा, बोला. बोला अर्चना.
हा, मी विचारू का? हा, मी अर्चना सोनसाळे बोलते. खूपच छान पद्धतीने मार्गदर्शन केलं मॅडम तुम्ही आणि खूप छान सेशन झाले आजचं.
Thank you.
का क्लास 10 दिवसांचा तुम्ही म्हणला होता तो.
मॅडम, आवाज. हा, तो आपला
10 दिवसांचा तुम्ही रेकीचा.
ऑनलाईन क्लास असतो आपला.
आणि त्याला काय वयाची अट आहे का? म्हणजे किती वर्षापासून करू शकता कोण करायचं झालं तर?
नाही, वयाची अट नाही. माझं तर इच्छा आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिकावं म्हणून वय वर्ष 10 ते इकडे लिमिट नाही आहे. माझ्याकडे अगदी 85 वर्षाचे विद्यार्थी सुद्धा माझ्याकडनं रेकी शिकलेले आहेत. मला सांग, म्हणजे याच्यात कलाम सरांसोबत काम केलेले सायंटिस्ट रवी शिंदे सर, एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाला शिकवण्याचं भाग्य मला मिळालं, हे माझं भाग्य समजते. ज्यांनी 7 वर्ष APJ Abdul Kalam सरांसोबत काम केलं, जिनिव्हामध्ये त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे. इव्हन त्यांच्या बर्थडेला मोदीजी पत्र पाठवतात दर बर्थडेला. एवढ्या मोठ्या व्यक्ती माझ्याकडनं रेकी शिकवण्याचं भाग्य मिळालं मला.
हा हा. ओके मॅडम, मग आता म्हणजे कधी घेता तुम्ही तो क्लास त्याचा?
मॅडम, सध्या तर आता ही बॅच दिवाळीनंतर आपली 5 नोव्हेंबर पासून चालू होईल.
पुढचा?
आणि आणि जरी माझ्याकडे करणं शक्य नाही झालं तरी सुजाता मॅडम पण क्लासेस घेतात.
ओके ओके.
तुम्ही त्यांच्याही करू शकाल, काही हरकत नाही आहे.
हा हा.
कारण माझे सगळे
मॅडम, मी अजून चालू नाही केलेले.
<laughs> ओके.
<laughs>
मग दिवाळी 5 नोव्हेंबर पासून आपली बॅच आहे. जर कोणी इच्छुक असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. सुजाता मॅडम तुम्हाला गाईड करतील.
ठीक आहे मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
हो, नक्की.
Thank you, thank you very much. चला, पुन्हा एकदा मंगल मॅडम आणि सुजाता मॅडमचं कोटी कोटी आभार की तुम्ही तुमच्या प्लॅटफॉर्ममध्ये मला येण्याची संधी दिली.
खूप खूप धन्यवाद मॅडम. तुम्ही एवढ्या छोट्या, आमचा ग्रुप जरी छोटा असला तरी त्याची एनर्जी खूप मोठी आहे आणि आम्ही हे रोज अनुभवत असतो.
मॅडम, अनुभव घेतला मी. खूप छान.
हा.
मला यासोबत कार्य करायला आवडेल.
<laughs>
जसं शक्य झालं तसं नक्की आपण सोबत काम करू.
खूप खूप धन्यवाद.
चालेल चालेल मॅडम.
खूप छान मार्गदर्शन केलं मॅडम.
धन्यवाद madam.
Thank you, thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
तुमचा अमूल्य वेळ आम्हा सर्वांसाठी दिला आणि खूप शॉर्ट पिरियडमध्ये खूप महत्वाची माहिती दिली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
Thank you, thank you, thank you very much.
धन्यवाद मंजुषा मॅडम, सर्वांना धन्यवाद.
Thank you, thank
Sumitra madam, धन्यवाद.
Thank you.
इसलिए संसार आपकी इस को और के नाम से जानेगा।
मॅडम, मीटिंग बंद करा, तुम्हाला होस्ट केलंय सुजाता मॅडम.
हो मॅडम, करते.
हमें क्षमा कर दीजिए देवी पार्वती.